नगराध्यक्ष पदासाठी आज उमेदवार म्हणून आपण अपक्ष उमेदवार म्हणून आहात, तर BJPकडनं आपण मागच्या वर्षी नगरसेविका होता, तर यावर्षी आपण का वेगळी भूमिका घेतली?
खरं पाहिलं तर मी 2016 साली एकमेव नगरसेविका म्हणून भाजपतर्फे निवडून आलेली आहेत. गेले इतके त्याच्या अगोदर पण मी आहे ना, आम्ही भाजपचे काम करत आहेत, परंतु ह्या वर्षी असं झालं की मी प्रभाग क्रमांक 8मधून मी उमेदवारी मागितली होती. खरं पाहिलं तर वॉर्डमधून उमेदवारी मागितली, परंतु आमच्यावर एक प्रकारे अन्याय झाला. आम्हाला ते वेळेवर abform मिळालाच नाही आणि त्या कारणास्तव आम्ही वरचा अर्थात म्हणजे नगराध्यक्षपदाचा अर्ज भरला.
त्याच्या मागचं कारण काय? का अर्ज भरला होता? काय तुम्हाला पक्षाने काही तुम्हाला उत्तरं दिले होते, काही आश्वासन दिलं होतं, काय म्हणणार आहात यावर?
खरं पाहिलं तर मागच्या महिन्यामध्येच 29-30 तारखेच्या दरम्यान मालपाणी लॉन्स येथे ना सुजयदादा आले होते आणि त्या दरम्यान त्यांनी आम्हाला त्याच ठिकाणी आम्हाला तिकीट मॅडम तुमचं फिक्स आहेत आणि त्याच्यानंतर पण आपले नामदार साहेब म्हणजे विखे साहेबसुद्धा म्हटले की तुमचं तिकीट कोण नाकारू शकतं, म्हणून मग आम्ही त्या विश्वासावर होतो. परंतु त्याच्यानंतर वेळेवर ज्यावेळेस फॉर्म भरणे सुरू झालेत आणि abform आम्हाला मिळालाच नाही वेळेवर, आणि त्यामुळे मग आम्ही नगराध्यक्षाचा तो तर भरलाच, परंतु मग आमच्यावर एक प्रकारचा अन्याय झाला. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यावरच नाही, माझ्याबरोबर जे प्रभागातले उमेदवार होते तेही एक प्रकारे डावलण्यात आलेत आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे.
हा अन्याय कोणी केला, काय तुम्ही म्हणणार आहात?
हां, अन्यायाबद्दल अन्याय तर आता बघा, वरिष्ठांनी तर आम्हाला शब्द दिला होता की तिकीट फिक्स आहेत, परंतु इथलेच काही शुक्राचार्य आहेत, त्यांनीच काही केलं असेल, त्याशिवाय आमचं तिकीट कापण्यात नाही आलं असं मला वाटतं. त्याबद्दल तुम्ही, मी तर म्हणाल तुम्ही त्याबद्दल माहिती घ्या काही. दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर आमचं काम जनतेसमोर आम्ही इतक्या वर्षापासून हे करतच आहेत, पुढे नेतच आहेत.
जे उमेदवार शिव महायुतीने दिलेला आहे यांच्या संदर्भात आपण काय म्हणणार आहात, काय आपली प्रतिक्रिया आहे?
mahayuti तसं पाहिलं तर आता विधानसभेच्या वेळेस mahayuti होती, परंतु आत्ताचं चित्र वेगळं आहे, बदललेलं आहे. त्या उमेदवाराबद्दल म्हणायचं म्हटलं तर एक प्रकारे घराणेशाही तर आहेतच. आणि दुसरी गोष्ट, अहो जेव्हा विधानसभेचा हे प्रचार चालू होता, हे उमेदवार तुम्हाला दिसले का? तुम्ही सांगा मला, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सगळ्या ठिकाणी हजर असतात, तुम्ही विचार करा की ते दिसले का तुम्हाला त्यांच्या तरी प्रचारामध्ये?
असं मला वाटतंय. त्यामुळे जनतेने पण विचार केला पाहिजे का ह्या उमेदवारांना तुम्ही मतदान करणार आहेत का? मी तर सर्वसामान्य आहेत, मी सर्वसामान्य आहेत, तुम्ही विचार करा आणि मग मतदान करा, लागलंच तर संधी द्या.
संगमनेरकरांना काय आव्हान करणार आहात आपण? आता अपक्ष उमेदवार म्हणून आपण आहात, मग कशा पद्धतीने आपण रणनीती आखणार आहात?
रणनीती आता इतके वर्ष झाले आम्ही तर काम करतच आहेत. तसं पाहिलं तर मी अगोदरसुद्धा तुम्हाला मी सांगते, आम्ही सर्व नागरिकांमध्ये जात येत असतो, प्रभागात चक्कर असते, प्रभागातच काय पुढे मागे सर्व sangamner शहरमध्ये आमची काही ना काही कारणास्तव चक्कर असतेच आणि त्यामुळे नागरिक भेटत असतात. आपण म्हणजे सर्वांचे परिचयाचे तर आहेतच, शिवाय दुसरी गोष्ट, आम्ही मागच्या मी जेव्हा नगरसेविका होते त्यावेळेस पण माझ्या कामाच्या संदर्भात जर विचार करायचा म्हटला तर मी 100 महिलांचं जे कॉटेज हॉस्पिटलचा जो विषय आहे, 100 बेडचं महिला रुग्णालय करण्याचा जो विषय आहे तो आपणच मांडलेला आहे आणि त्याचे सगळं त्यावेळेसच्या आरोग्य मंत्र्यांचं सुद्धा आपल्याजवळ ते कागदपत्र वगैरे सर्व अवेलेबल म्हणजे आहेत आपल्याजवळ, आजसुद्धा ओरिजिनल सगळं आहेत. प्रस्ताव आम्हीच त्यावेळेस सादर केलेला होता.
मग.